नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
डफळापूर तालुका जत येथील राजे विजयसिंह डफळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यालयाच्या वतीने 11वीच्या विद्यार्थ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. राजे विजयसिंह डफळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये कला व वाणिज्य वर्गात विद्यार्थ्यांनी प्रवेश करत असताना विद्यालयाच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी प्रभारी प्राचार्य BV Rathod, junior विभाग प्रमुख AA Patil, commerce विभाग प्रमुख MR Banni, प्राध्यापिका SY Koti, AG Salunke, JJ Shesware, ज्येष्ठ शिक्षक BB Gaikwad तसेच 11वी व 12वीचे विद्यार्थी उपस्थित होते. वार्ताहर संजयकुमार गुरव, डफळापूर.